नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम चटपटीत तिखट असा मुरमुऱ्याचा चिवडा. एकदम झटपट तयार होतो आणि खायला अप्रतिम असा लागतो. मधल्या वेळेस खाण्यासाठी एकदम मस्त असं ऑप्शन आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. मुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे स्वच्छ असे चाळणीने चाळून घेतलेले आहे. सहा ते सात लसूण पाकळ्या लागणार आहेत आपल्याला. तर इथे सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. या लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या आहे, एकदम बारीक करायच्या नाही, थोड्या जाडसरच ठेवायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता लसूण छान असा ठेचून झालेला आहे. आता गॅसवर एक मोठं असं भांडं ठेवलेलं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे तेल. तर तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे मी. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये टाकायचे आहे शेंगदाणे. तर अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत शेंगदाण्याचा असा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे छान तळलेले आहे, याला काढून घेऊ आणि नंतर यामध्ये टाकायचे तळून घ्यायचे आपल्याला फुटाणे. तर तुम्ही फुटाण्याची डाळी वाप वापरू शकता. इथे मी शेंगदाणे तळून घेतलेले आहे. आता तळून घ्यायचे आहे फुटाणे. तर इथे मी अर्धा कपच फुटाणे घेतले आहे. फुटाण्याऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळही वापरू शकता. तर फुटाणेही छान आपल्याला तळून घ्यायचे आहे मस्त असे. गॅसचा पावर मध्यम ठेवायचा. मध्यम आचेवर हे छान असे फुटाणे तळून घ्यायचे. तर फुटाणे छान तळून झालेले आहे, यालाही काढून घेऊ. फुटाणेही काढून घेतलेले आहे. आता याला बाजूला ठेवून देऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे एक छोटा चमचा जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे जे आपण लसूण ठेचून घेतलं होतं ते लसूण, आणि छान लसणाला लालसर रंग येतोपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता लसूण छान असा लालसर झालेला आहे. तर आता यामध्ये टाकायचे कढीपत्त्याची पाने. तर इथे मी तीस ते पस्तीस कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहे. कढीपत्त्याची पानेही मस्त असे कुरकुरीत होईतोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. कढीपत्त्याची पाने छान असे तळून झालेले आहे. आता यामध्येच टाकायची आहे हळद. तर पाव चमचा मी यामध्ये हळद टाकणार आहे. छान कलर येतो हळदीमुळे मस्त असा चिवड्याला. आणि यामध्येच टाकणार आहे चवीनुसार मीठ.
कारण यामध्येच आपण मुरमुरे भा व्यवस्थित भाजून घेणार आहोत, म्हणजे मीठ सर्व मुरमुऱ्याला व्यवस्थित लागेल. तर आता यामध्ये टाकायचे आहे मुरमुरे. गॅसचा पावर मंद करायचा, जेव्हा मुरमुरे टाकतो तेव्हा गॅसचा पावर मंद करायचा. मंद आचेवर व्यवस्थित मुरमुरे आपल्याला साधारण दोन मिनिटे परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा मुरमुऱ्याला रंग आलेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते मुरमुरा बघा एकदम मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. तर व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये टाकाय मुरमुरे छान परतून झालेले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे मिरची पावडर. तर इथे मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेला आहे. तुम्ही जे घरी आहे साधं मिरची पावडर तेही वापरू शकता, पण यामुळे रंग छान येतो चिवड्याला. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं साधारण एक मिनिटभर. तर मिरची पावडरही छान असं मुरमुऱ्याला लागलेलं आहे. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये टाकायची आहे पिठी साखर. तर एक चमचा पिठी साखर यामध्ये मी टाकलेली आहे. मस्त अशी आंबट गोड चवीचा हा chivda तयार होतो. आणि एक छोटा चमचा चाट मसाला आणि व्यवस्थित मस्त हे परतून घ्यायचं. आणि सोबतच यामध्ये टाकायचे जे तळलेले शेंगदाणे आणि फुटाणे आणि व्यवस्थित हे आता सर्व आपल्याला एकजीव करायचं आहे. मस्त चटपटीत असा हा chivda लागतो आणि एकदम झटपट तयार होतो. हा chivda तयार करायला मला फक्त जास्तीत जास्त पाच ते सहा मिनिट लागले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त असा झटपटीत chivda आपला तयार आहे. आता या चिवड्याला थंड होऊ द्यायचं. तर मी इथे तुम्हाला परत मुरमुरा दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा कुरकुरीत chivda झालेला आहे. आता याला थोडंसं थंड होऊ देऊ आपण. आणि यामध्ये टाकायचे आहे शेव. तर इथे मी बारीक, माझ्याजवळ एकदम बारीक अशी शेव आहे, तर तेही मी इथे अर्धा कप यामध्ये शेव टाकलेले आहे. तुम्ही इथे जाडे जर शेव असेल तेही टाकू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते टाकू शकता, नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. तसाही हा chivda खूप छान लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त चटपटीत असा आणि झटपट chivda तयार झालेला आहे. खूप छान लागतो हा chivda आणि एकदम झटपटीत तयार होतो. मधल्या वेळेस खाण्यासाठी एकदम छान आहे. कधी कधी भूक लागते, मुलांना भूक लागते. chivda असा पदार्थ आहे जो सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. आणि chivda पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि नंतर एखाद्या हवाबंद डब्यात भरून ठेवायचा, म्हणजे चांगला महिनाभर टिकतो आणि एकदम मस्त असा हा आपला chivda तयार आहे. तुम्हाला माझी आजची ही चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. खूप खूप मनापासून धन्यवाद.